नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. शिवाष्टकातलं पाचवं पुष्प आपल्या भेटीला आलं आहे आणि या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा खरंच खूप सुंदररीतीने दिमागदार पद्धतीने झाला आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक दिग्पाल दादा माझ्यासोबत आहे. दादा, कसा आहेस तू?
मी मस्त.
दादा, मला प्रश्न बोलण्यापेक्षा एक प्रेक्षकांची राग आहे तुझ्यावर की जेव्हा टीजर आला त्याच्यानंतर खूप वेळ लागला रे ट्रेलर यायला. <laughs> कसा हा राग, ह्या रागाला तू कसं बघतोस?
मी प्रेम समजतो त्याचं, त्या रागाला, आणि आपण आपल्या ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्यावरच रागावतो.
बरोबर. दादा, मी चिन्मय सरांना सुद्धा हाच प्रश्न केलेला, तोच प्रश्न तुला विचारतो. या चित्रपटामध्ये आम्हाला मालुसरे आणि महाराजांची एक मैत्रीबंध दिसणार आहे. तू या चित्रपटामधून आमच्या प्रेक्षकांसाठी आम्हाला ही मैत्रीबंध कशा पद्धतीने दाखवणार आहेस?
ते चित्रपटातच बघितलेलं जास्त चांगलं नाही का? म्हणजे मी एक्सप्लेन काय करणार, ते होते ते भावरूपात्मक मांडणी करण्याचा मी प्रयत्न केला.
दादा, याआधी सुद्धा अजय दादांनी दोन चित्रपटांमध्ये मालुसरेंची भूमिका निभावलीच होती, पण आत्ता पूर्णपणे अजय दादा आम्हाला मालुसरेंच्या भूमिकेमध्ये बघायला मिळणार आहे. तुझं विजन काय होतं त्यांना घेऊन या पूर्णपणे होलसेल माली ह्याच्यासाठी भूमिकेसाठी?
अजय दादा एक समर्थ अभिनेता आहे आणि त्यांनी पावनखिंडमध्ये ज्या प्रकारचे रंग बाजीप्रभूंच्या व्यक्तिरेखेमध्ये भरले ते पाहता इतकं मोठं पात्र किंवा व्यक्तिरेखा ही साकारण्याचं ताकद असलेला अभिनेता हवा होता. कारण ही फक्त कोंढाण्याची गोष्ट नाही, सुरुवातीपासनं मागेपर्यंत अशा बऱ्याच गोष्टी दाखवणारी गोष्ट आहे.
बरोबर.
त्यामुळे त्या पात्रामध्ये होत जाणारे बदल, त्याचं भावनिक विश्व जे बदलत जातं तान्हाजी मालुसरेंचं, या सगळ्या गोष्टी आपण दाखवणार आहोत त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्यामुळे ते सगळं दाखवू शकणारा एक समर्थ अभिनेता होता, त्यामुळे स्वाभाविकच अजयदादाची निवड झाली.
अगदी अगदी. दादा, तुला सांगायला मला खरंच आवडेल की आपल्या 1.5 तासाआधी ट्रेलर लॉन्च सोहळा झाला, ट्रेलर पार झाला आपला आणि काही वेळातच म्हणजे 1.5 तासामध्येच तो 60-70 हजाराच्या पार गेला आहे. आणि थिएटरमध्ये जसं तू आता बघितलं असेल की प्रेक्षक पूर्णपणे उड्या वगैरे मारत होते संगीतावर वगैरे, काय वाटतं, कशी असते फिलिंग ही?
खूप छान फिलिंग असते. लोकांच्या अपेक्षा असतात आपल्याकडनं. आपण जेव्हा चांगलं सादरीकरण करतो, तुम्ही एका चांगल्या ठिकाणी पोचण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतात, पण त्या चांगल्या ठिकाणी टिकून राहण्यासाठी जास्त कष्ट करावे लागतात, कारण लोकांच्या तुमच्याकडून अपेक्षा वाढत जातात.
कष्ट करावं.
मला हे चांगलं वाटतं की मी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतोय आणि तो विश्वास जो आहे तो सार्थ ठरवू शकतोय.
दादा, चित्रपटाचं संगीत म्हणजे ज्यामध्ये आता जो दोन गाणी आपल्यासाठी आले भेटीला, त्यामध्ये ना खरंच एका खूप सुंदर दिग्दर्शकाने, संगीत दिग्दर्शकाने संगीत दिलं आणि त्या गाण्यासाठी सुद्धा वन्स मोर वगैरे आले आहेत. काय सांगशील त्या गाण्याबद्दल? आणि जसं तुम्ही Instagramवर पोस्ट केलेलात काल की 36 तासांचा तुमचा पूर्ण साऊंड ट्रॅकचा कालावधी होता, तो सगळा पार करून आज तुम्ही आमच्या भेटीला आलात, काय सांगाल या सगळ्या प्रक्रियेबद्दल?
खूप आनंददायी प्रक्रिया असते. ताण असतो, फिजिकल टेन्शन असतं, स्ट्रेस असतो, पण हे सगळं खूप आनंदी करतं तुम्हाला जेव्हा तुम्ही सगळ्यात शेवटी त्याचं आउटपुट पाहता.
हां. बरोबर. तर सरते शेवटी आपण यापुढे सुद्धा प्रमोशनच्या दरम्यान भेटूच. सरते शेवटी आता प्रेक्षकांना काय सांगाल की यामधून मालुसरेंची आणि महाराजांची एक वेगळी प्रतिमा किंवा एक वेगळा पैलू काय बघायला भेटेल?
मी म्हटलं तसं की त्यांचं फक्त योद्धा हे स्वरूप न पाहता आपण त्यांचं प्रशासकीय रूप, त्यांचं भावनिक रूप, म्हणजे त्यांचं मुलाशी असणारं नातं, भावाशी असणारं नातं, आऊसाहेबांशी महाराजांशी असणारं भावनिक नातं आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बरोबर. नक्कीच नक्कीच दादा, पुन्हा एकदा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि पुन्हा एकदा धन्यवाद की एक नवीन पुष्प आमच्यासाठी घेऊन आल्याबद्दल.
जय शिवराय.